आम्ही दुपारी जाणार आहे जेवायला. तर आता मी जेवायला चाललोय. अनिकेतने जसं सांगितलं होतं, कुठे चाललोय?
अंबिका कॅफेला चाललोय.
अंबिका कॅफे त्या कामोठेमध्ये.
कामोठेमध्ये.
आणि प्राजक्ता पण आहे, तर निघतोय. ओके, तर मंडळी, आम्ही आलेलो आहे अंबिकामध्ये, जे कामोठेमध्ये आहे, डीमार्ट रेडीच्या बाजूला. आणि आता त्यांनी आमच्यासाठी डोसा आणला आहे, मटका डोसा. अप्रतिम प्रेझेंटेशन आहे, मस्त. मी पहिल्यांदा बघितलं असा मटका डोसा वगैरे, छान वाटतंय. कसं वाटतंय?
चांगलं आहे.
मस्त आहे ना?
शूट करता करता मला भूक लागली.
चला, आता म्हणून खाऊन बघणार आहे अनिकेत, कसं वाटतंय मला सांग मग. चटणीज आहेत तीन प्रकारच्या, सांबार आहे, लाल चटणी आहे आणि आपली नॉर्मल खोबऱ्याची जी चटणी असते ती. प्राजक्ताला भूक लागली तर आता खातोय आम्ही. बेसिकली हा मसाला डोसा आहे आणि मटक्यामध्ये ॲक्च्युली त्याची भाजी आहे. सो आता हे डोसा आम्ही बाजूला काढून ठेवू आणि त्यानंतर आम्ही त्याच्यातली भाजी अशी लावून आणि छान अशी चटण्याबरोबर खाऊ. सगळ्यांना भूक लागली आहे मंडळी, सगळे तुटून पडलेत. आणि याच्यामध्ये पनीरची ॲक्च्युली भाजी आहे.
जे एकदम टेम्पटिंग आहे.
आणि this is pure South Indian, actually pure आहे हे साऊथ इंडियन. सांबार मी आत्ता जस्ट खाल्ला, आता मी थोडा डोसा खाते. नुसता डोसा पण फार क्रिस्पी आहे आणि सांबार तर प्युअर असा साऊथ इंडियन. मी चटणी खाते. गाईज, हे एकदम भारी आहे. लास्ट चटणी. मला सांबार आणि व्हाईट चटणी जास्त आवडली. ही ज्याला टोमॅटो चटणी आवडते ती तिखट नाही आहे, ज्याला टोमॅटो चटणी मला वाटतं हिला आवडेल. थोडीशी सोर आहे आणि थोडीशी स्वीट आहे ना, स्वीट अँड सोर, मस्त. मला सांबार आणि व्हाईट चटणी आवडली. तुला काय आवडलं अनिकेत स्पेशली?
मला पनीरची भाजी आवडली.
ओके.
डोसा आवडला. आता मी चटणी ट्राय करतो. जनरली मी व्हाईट चटणी सगळीकडे ट्राय करतो.
टेस्टी आहे ना? सांबार खाल्लास?
ओरिजिनल कोकोनट चटणी बोलतो ना, सांबार नाही खाल्ला.
सांबार तर तू धक्कर अशी खाऊन.
हां.
Sambar is too good.
Too good, ultimate आहे.
आणि आता आला आहे म्हैसूर मसाला डोसा. बघा कसा अनिकेत खातोय, मी पण खाऊन बघते. मस्त. नुसती भाजी भाजी लागत नाही आहे, नुसतं हे पण नाही लागत आहे, एकदम प्रॉपर केलेलं आहे. थोडंसं मीठ कमी आहे पण मस्त आहे. मीठ कमी आहे ना, मला वाटतं मीठ कमीच खावं. सांबार तर एकच नंबर आहे गाईस. आता नीर डोसा आलाय अंबिका कॅफेचा.
शूटच्या नादात तो अर्धा पण झालाय. आता मी खातीये पुन्हा एकदा. आणि नीर डोस्याबरोबर किंवा अशा स्पॉन्ज डोस्याबरोबर आपली खोबऱ्याची चटणी एक नंबर. वाव, अप्रतिम आहे गाईस. व्हिजिट करायला विसरू नका अंबिका कॅफे. बेस्ट आहे अंबिका कॅफे, नक्की या. आणि आता last but not the least आलेलं आहे जेवण, तेही केळीच्या पानावर. हे ॲक्च्युली ह्यांनी हे नवीन ट्रेडिशन चालू केलंय. फक्त इथेच, मला वाटतं मी कुठेच नाही बघितलंय, फक्त इथेच आहे हे. इथे डायरेक्टली केळीच्या पानावर जेवायला देतात. जसं की साऊथला जनरली तुम्ही बघाल की सगळे लोक केळीच्या पानावर जेवतात. तर जेव्हापासून ते वाढतात त्याचा ॲरोमा पण माझ्या नाकात जातो भरपूर. इतकं अप्रतिम वाटतंय, वेल डिझाईन. म्हणजे ताट सोडून आज आम्ही पहिल्यांदा केळीच्या पानावर खातोय ऑन टेबल, है ना?
येस, मस्त वाटतं.
मस्त ना? म्हणजे टेबलवर बसून आम्ही आज पहिल्यांदा केळीच्या पानावर मस्त असं हाताने जेवणार आहे. छान. की आता आपल्याला ओनर जे आहेत त्या सांगतील की ॲक्च्युली हे काय काय आहे, त्याला काय काय बोलतात. मला फक्त कोबीची भाजी आणि केळ्याचे वेफर आणि तो जो एक बनाना दिलाय, पापड, त्याच्या व्यतिरिक्त काही कळलेलं नाही की काय आहे. पायनॅपल शिरा आणि ह्याच्याशिवाय बाकी ते सांगतील त्याला काय म्हणतात ॲक्च्युली. आणि तुम्ही पण ती नावं ऐकली असतील तर नक्की कमेंट पण करा. So hi hi, so
hi.
त्यांचं नाव, ते आमच्या वहिनी आहेत, म्हणजे त्यांचं नाव पण वहिनी आहे.
वेनी, <laughs> सो आप बता दो.
यांचं नाव हे वहिनी आहे. <laughs> सो प्रायमरी ये क्या क्या है, मतलब बता दो एक बार.
ये छाछ है, तमिल में मोर बोलते हैं इसको, और ये रसम है, सांबार और केला का चिप्स, बीटरूट पचड़ी बोलते हैं इसको, और ये पत्ता गोभी का सब्जी, मिक्स वेजिटेबल, इसको तमिल में अवियल बोलते हैं, और पाइनएप्पल शीरा, पापड़ और राइस, उसमें घी और केला.
प्राजक्ता, भूक लागली? प्राजक्ताच्या डोळ्यांवर मला कळतं की प्राजक्ताला किती भूक लागली. सो चला खाऊया. हे बघ किती मस्त वाटतं माहितीये, 0.5 मध्ये जर घेऊन बघ, इतकं अप्रतिम वाटतंय ना.
हा अरे, हा अरे, भारी वाटतंय.
कलरफुल डिश दिसतीये छान अशी. आणि तुम्हाला पण टेम्प्ट होत असेल गाईज, I know, पण मी खाते, तुम्ही बघा <laughs> येस.
आणि कमेंट करा.
सो आपण सुरुवात करूया. चल तुझं घेऊया आधी. प्राजक्ताने ऑलरेडी सुरुवात केलेली आहे, तर तिलाच विचारूया कसं झालंय. कसं आहे? मस्त आहे, मस्त आहे. प्राजक्ताने सांबार रस्सम टाकली होती, तर मी पण थोडीशी एक साईडला रस्सम घेते. पहिले थोडंसं रस्सम.
असं नसतं टाकायचं, पुरं टाकायचं.
नाही, मला थोडीशीच खायची. घे तू पण जेव. पहिला रस्सम भात खाऊया.
शिरा मिरा असं
थोडीशी आंबट असते का?
आंबट असते रस्सा, मीच आंबट.
थोडीशी आंबट असते. छान आहे, मस्त लागते. थोडीशी भाजी खाऊन बघूया. कोबीची भाजी, कोबीची भाजी फ्रॉम साऊथ is famous.
कोबीची भाजी आहे मस्त, कोबीची भाजी. आणि ही पण मला आवडते फार. त्याच्यामध्ये खोबरं, बटाटा, म्हणजे मिक्स व्हेज आणि खोबरं भरभरून भरभरून घालतात की रे खोबरं. गाईज, भाज्या दोन आहेत ना या, अप्रतिम आहे. रसम पण मस्त आहे. सांबार तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की कसा आहे तो. पापड खाऊया. आणि प्राजक्ताने ताकीद दिली आहे की पायनॅपल शिरामध्ये भात आणि रस्सा मिक्स करू नको. आता पितो आहे रोज मिल्क. संपवले या दोघांनी, तेवढं छान आहे हे.
लय भारी होता.
रोज मिल्क आहे हे.
त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे.
आणि स्वतःचं ब्रँड आहे. कुठेही तुम्हाला लेबल दिसणार नाहीये, म्हणून त्यांनी सांगितलं हे ट्राय करा. आणि हे ॲक्च्युली आपण एनर्जी वगैरे पितो की नाही बाहेर, तसं आहे, पण हे त्यांनी स्वतः बनवलेलं आहे, म्हणजे जास्त प्रिझर्व केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे याच्यात जास्त प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, हे फ्रेश आहे. त्याच्यामुळे तुम्हीच विचार करा काय प्यायचं ते की हे. तर नक्की अंबिका कॅफेमध्ये यायचं आहे तुम्हाला, कामोठेमध्ये डीमार्ट रेडीच्या बाजूला. थंडगार प्यायचं आहे, गरमीचे दिवस चालू झालेले आहेत आणि प्रिझर्वेटिव्ह आपल्याला घ्यायचे नाहीत. अमेझिंग आहे गाईज.
कसं वाटतंय?
गार गार वाटतंय. झालेलं यांचं फुल पोट. त्यांचं आहे हे बिझनेस. हा सासू आहे ना, सासू आणि सून आणि मस्त फॅमिली बिझनेस रन करतायत, छान असतात. तर मंडळी नक्की व्हिजिट करा अंबिका कॅफेला. किचन आणि हे वगैरे पण सगळं हायजीन आहे, सगळं छान मेंटेन आहे. तुम्ही नक्की या.
मस्त आणि टेस्ट पण भारी आहे.
येस, आणि टेस्टमध्ये पण काही कमी नाही आहे. सो नक्की या, व्हिजिट करा अंबिका कॅफे कामोठेमध्ये, सेक्टर सेक्टर 19.
19 KK cinema road पे.
Yes, sector 19. आणि आला तर अनिकेत पाटील व्लॉग्स असं सांगा किंवा अनिकेत पाटील अँडी वाईन्स काही सांगितलं तर तुम्हाला मिळणार आहे बिलवरती 10% ऑफ. सो नक्की व्हिजिट करा.
हा, फक्त तुम्ही नाव सांगा अनिकेत पाटील किंवा अँडी वाईन्स.
येस, तुम्हाला आल्यावर सांगावं लागेल की अँडी वाईन्स किंवा अनिकेत पाटील, या दोन नावापैकी तुम्ही सांगा आणि मग तुम्हाला 10% ऑफ मिळेल.
हा,
खाऊन निघालोय मंडळी आता आणि आता झोप आली.
<laughs> झोप आली, भात खाऊन झोप आली.
<laughs> प्राजक्ता झोप आली? झोप आली. भरपूर खाल्लंच आहे आम्ही, तेवढं खाल्लंय कारण ते होतच एवढा छान ना मंडळी. साऊथ इंडियन फूड कधीतरी येऊन खा. मी तर साऊथ इंडियन फूडची फारच मोठी फॅन आहे. तुम्ही असाल तर नक्की या. डोसे वगैरे तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. काय बोलतेस प्राजक्ता?
डोसा तर खतरनाक, एक नंबर.
खतरनाक होते ना, एक नंबर मस्तच होते.
मटका डोसा तर एक नंबर होता.
<laughs> छान होता, छान होता, मजा आली. आता घरी जातोय आणि पसरणार आहे, पसरणार आहे लिटरली तंगड्यावर करून आम्ही.
2 तास झोपतो, <laughs> फिर मिलेंगे शाम को.
येस, जाऊन झोपणार आहे. <laughs> चला.